शक्तिपीठ महामार्गाचा युटिलिटी शिफ्टिंगचा सर्वे करायला आलो होतो. तर आम्ही कागल तालुक्यामध्ये म्हणजे कोल्हापूर जिल्हा कागल तालुक्यामध्ये असताना तिथे आमचे का माझे माणसं सर्वे करत होते. त्यासाठी मला ग्रा या कागल तालुक्यातल्या ग्रामस्थांनी आम्हाला इथे बोलावलं आणि सांगितले की हा शक्तिपीठ रद्द झालेला आहे, तुम्ही इथून सर्वे करू नका. त्यामुळे आम्ही इथून आता सर्वे बंद करतोय. म्हणजे आज आता जेवढे कोल्हापूर जिल्ह्यात होते आम्ही ते बंद करतोय आणि आम्ही इथून परत जातो. याच्यापुढे कोणी सर्वे करणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग रद्द. सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा, सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
एकच चित्त, एकच चित्त, एकच चित्त. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
नाव सांगून सुरुवात, नेमकं काय तुम्ही अ, अधिकाऱ्यांना अडवलं, नेमकं काय कारण आहे?
मी कॉम्रेड शिवाजी मगदूम, शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती. काल केनवडे येथे महावितरणचे काही कर्मचारी सर्वे करण्यासाठी आले होते. शक्तिपीठ महामार्गामध्ये किती विजेचे पोल येतात त्याचा सर्वे करायसाठी आले होते आणि ते केनवडेमध्ये सापडले. आता ते ज्यावेळी सापडले त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही काय करायसाठी आला, तर त्यांनी क्लिअर सांगितलं की आम्ही शक्तिपीठ महामार्गामध्ये जे काही महावितरणचे पोल जातात त्याचा सर्वे करायसाठी आलेलो आहोत. आणि मग आमच्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणच्या जे उपस्थित होते त्यांनी त्यांना रोखून धरलं. त्यांचा जो काही मुख्य ठेकेदार होता त्याला कॉल केला. नंतर ते सांगलीसनं त्या ठिकाणी आले, त्यांना सुद्धा शेतकऱ्यांनी बरेच जाब विचारले. खरं म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला कोल्हापूर जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग रद्द झाल्याचं परिपत्रक मागच्या शासनानं काढलेलं होतं आणि ते अजून कायम आहे. आणि असं असताना एकदा नोटिफिकेशन काढलेलं आहे शक्तिपीठ महामार्ग रद्द झालेला, तर मग हे येतातच कसे, हा खरं म्हणजे शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. म्हणजे सरकारचं दाखवायचं दात वेगळं आणि खायचं दात वेगळं आहे असं एकूणच परिस्थिती दिसायला लागली आहे. दुसऱ्या बाजूला या जिल्ह्यातले मंत्री महोदय सुद्धा बागायत पट कोल्हापूर जिल्ह्यातनं पूर्वी म्हणत होते कोल्हापूर जिल्ह्यातनं हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द करणार, पण आज भाषा बदलली, ते म्हणतात की बागायत पट्ट्यातनं हा शक्तिपीठ महामार्ग आम्ही नेणार नाही. हे जे काही दुतर्फे टप्पे आहे ते शेतकऱ्यांना सरकारची भूमिका भूमिका समजलेली आहे. त्यामुळे या कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा शक्तिपीठ महामार्गच रद्द झाला पाहिजे याच्यासाठी अजून पेटून उठतील आणि हा महामार्ग रोखून धरतील.
अधिकाऱ्यांना तुम्ही रोखलेलं आहे, पुढील भूमिका नेमकी काय असणार आहे अधिकारी पुढे?
पुढची पुढची भूमिका काल आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे, परत तुम्ही या कुठलाही सर्वे करायचा नाही अशा पद्धतीने त्यांना इशारा दिलेला आहे. आणि परत जर तुम्ही या ठिकाणी आलाच तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल हे सुद्धा आपण त्यांना सांगितलेलं आहे.